namaste माहूरकर. माहूर नगर पंचायतीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षणाचा टक्का नुकताच जाहीर झाला असून यंदा नगराध्यक्षपद ओबीसी इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. या घोषणेनंतर माहूर शहरातील राजकीय वातावरणात चांगलाच उत्साह आणि हालचाल निर्माण झाली आहे. नगराध्यक्षपदासाठी आतापर्यंत विविध प्रवर्गातील इच्छुकांनी तयारी सुरू केली होती. मात्र आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेकांचे राजकीय गणित बदलले आहे. दुसरीकडे ओबीसी प्रवर्गातील संभाव्य उमेदवारांमध्ये आनंदाचे वातावरण असून स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू झाली आहे. माहूर शहरात गेल्या काही वर्षांपासून ओबीसी समाजाचे राजकीय अस्तित्व मजबूत आहे. त्यामुळे या आरक्षणामुळे ओबीसी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थेत आणखी बळकटी मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आता नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत कोण आघाडी घेतो हे पाहण्यासाठी माहूरकरांची उत्सुकता वाढली आहे.
माहूर की बात अब पूरे भारत तक.